आता पंप वगैरे ठेवला मी, तर विहिरीतलं पाणी बाल्टीनं पंपात टाकायचं आणि औषध वगैरे टाकायचं. आणि तर मित्रांनो आता फवारा मारायला चालू केला मी. काय नाही, दोन चार पंपाचंच आहे फक्त मारायचा, मग संपून जाते. मित्रांनो, आपला पूर्ण फवारा मारणं झाला आणि आता चार्जिंग पण संपली याची. तर आता मी बाबाकडे जातो, बाबाने बैल सोडली. सकाळी आलो तर आमचा अवतार पा कसा होता. दादीनं आंघोळ करून आली बरं, पण मी आंघोळ करून आलो, माझा अवतार तिच्यापेक्षा चांगला दिसता. तिचा अवतार पा. जी दादी बसली आता, तर बाबा गाडी चालून राहील. तर आता आम्ही चाललो आपल्या घरी, तर चला. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? आपल्या डेली vlog तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मला विश्वास नाही आहे, आजचा बारावा दिवस आणि मी रेग्युलर vlog शूट करतो. आणि कालचा जो vlog शूट केला एवढा माहोल झाला, आणि तुम्ही बघा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या बर्थडेचा vlog आहे तो आणि पुरा माहोल झाला त्या ब्लॉगमध्ये. तर सव्वा आठ झाले आणि आता आपण वावराकडे जाऊ. ते बाबा वगैरे दादी सगळेच पहिलेच गेले, तर आज वावराकडे जाऊन पाहू. तर चला मग जाऊ. आणि हे आपल्याला सोलर घेऊन जायचं आहे, हे सोलर न्यायचं आहे वाला, तर बा हे सोलर न्यायचं आहे वाला. तर बॅटरी करंट लावायची तर ते घरी आणायला परवडत नाही, तर सोलर घेऊन चाललो. आणि मी आता तुम्हाला डायरेक्ट वावरातच नेतो, कारण की हा रस्ता तो बरोबर नाही. तर चला आपण वावरापाशी जाऊ. मी गाडी काढतो आणि हे सोलर जे आहे सोलर न्यायचं आपल्या गाडीवर, तर समोर घेऊन जायला लागेल. तर मला तिकडे रस्ता खराब आहे, तर मी vlog तुम्हाला दाखवत नाही, तर डायरेक्ट आपल्या वाव नाल्यापाशी घेऊन जातो तुम्हाला. तर चला नाल्यापाशी, नाल्यावर आलो तर बघा हे नाल्यावर आहे. तर आता आपण जाऊ आपल्या वावरामध्ये. सोलर पहिले नेऊन ठेवलं तिथं, तर आता वावरात जाऊ. मित्रांनो आता गाडी पार्क केली इथं मी, तर आता मी आपल्या वावराकडे निघत आहो. तर चला मग आपल्या वावराकडे जाऊ. आणि हे सोलर वगैरे लावायची आहे. तर दादा बाबा सगळे तिकडे गेले पहिले वावरात, तर चला वावरात मग. मित्रांनो आपल्या वावरामध्ये आलो ना, आता बॅटरी हे आहे, बॅटरीला आता चार्जिंग लावतो मी. तर ऊन निघली चांगली, तर आता चार्जिंग वगैरे लावून देतो. आता मी आपल्या इथं भोसा झाडाकडे आलो, ह्या भोसा झाडाकडे. तर मला काय दिसलं, पंप. म्हणजे ना आज पण जो उरला तो आवड तो फवारणी करायची आहे, तर करून घेतो. आता आणलं तर आता वाया नाही घालल्याचं, तर फवारणी करतो मी. कारण आता पंप वगैरे ठेवला मी, तर विहिरीतलं पाणी बाल्टीनं पंपात टाकायचं आणि औषध वगैरे टाकायचं आणि फवारणी सुरुवात करायची. तर असंच करणार आहोत. आता मी पंप भरला ना, आज आपल्यासोबत कोण आहे, दादीसोबत आहे, आज पाणी काढून द्यायला. तर आज तिकडे दूरची पट्टी आहे म्हणून मला दादीची गरज होती, तर काढून द्यायला. तर आता मी चाललो तिकडे फवारणी करायला. तर मित्रांनो आता फवारा मारायला चालू केला मी. काय नाही, दोन चार पंपाचंच आहे फक्त मारायचा, मग संपून जाते. फवारणी संपली ह्या वर्षी पूर्ण. तर आता मी मारून राहिलो. आणि ह्या दिवशीप्रमाणेच नाही का तोंडाले वगैरे बांधायचं. हे पराठी लहान आहे ना, म्हणून लवकर लवकर अवघड जाते आपल्याला मारायला. तर बघू शकता अशा प्रकारे मी फवारणी करतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि कालचा मला vlog बघून घ्या, खूप माहोल झाला आहे त्या ब्लॉगमध्ये. बर्थडेचा vlog होता आणि खूप माहोल झाला. सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. मी मारून घेतो एवढं.
पहिला पंप रिकामा झाला, तर आता मी पंप भरण्यासाठी दादीनं पाणी वगैरे आणलं असेल त्या ओढीमध्ये. म्हणजे जेवढं राहिलं थोडंसंच राहिलं, चार पाच ओढी म्हणायच्या, तर तेवढंच राहिलं होतं. त्या दिवशी सहा का सात ओढ राहिल्या होत्या, तर मी घराकडे गेलो. तर आता एवढं राहिलं थोडंसं आणि करून घेऊ आणि आपण मग फ्री झालो म्हणायचं, मग कधी फवारणी मारायची गरज नाही. तर आता मी पाणी भरण्याला चाललो. आता आता पंप भरला मी आणि झाकण वगैरे लावून देतो. आणि हे आपली औषधी पूर्ण आता थोडंफार राहिलं, म्हणजे एखादी ओढ राहिली फक्त, आणि मग झाला समाप्त आपला फवारा मारणं. तर दादी इकडे उभी आहे आणि आता फवारा मारू. तर तुम्ही vlog एंडिंगपर्यंत vlog बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर आपला पूर्ण फवारा मारणं झाला आणि आता चार्जिंग पण संपली याची. तर आता मी बाबाकडे जातो, बाबानं बैल सोडली, बाबाचा डबरा चालू होता बघू शकता. तर आता बाबाकडे जाऊ आणि बाबा जेवण वगैरे करताय का नाही, जेवण वगैरे बघ बसून आहे फक्त. तर आता जेवण वगैरे आता घरीच करा. तर आता आपण घरी जाऊ. चला मग पाणी वगैरे प्यायला लागते, सकाळपर्यंत पाणी वगैरे पिलं नाही मी. तर आता पाणी वगैरे पिऊन आणि घराकडे निघू आपण. तर आपले बैल चरून राहिले, आपली गाय तिथं उभी आहे, बाबा बसून आहे सावलीमध्ये. आतावरी पूर्ण आपल्या ह्या पट्टी जी आहे ना पूर्ण डवारली बाबानं. तर आता बसले, पाणी वगैरे पिऊन जाऊ घराकडे. कारण आता आम्ही घरी चाललो दादींनी. तर सकाळी आलो तर आमचा अवतार पा कसा होता. दादीनं आंघोळ करून आली बरं, पण मी आंघोळ करून आलो, माझा अवतार तिच्यापेक्षा चांगला दिसता. तिचा अवतार पा कशी पाहिजे तेवढी ती दिसते रे आपल्यापेक्षा.
तिचे टोंगरे सुजले.
तिचे टोंगरे सुजले. काही उपाय असेल तर सांगा बरं. आम्ही खूप हॉस्पिटल केले पण काही आराम नाही झाला. तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंटमध्ये हॉस्पिटलचं नाव सांगा, आम्ही तिथे जाऊ. तर बाबा समोर समोर जात आहे, तर आता आपण घरी जाऊ. तर चला जण बाबा गाडी घेऊन रोडवर काढून आणि दादी मी आणि बाबा एका गाडीवर कालच्या सारखं. काल बी जागा नव्हती आणि आज पण जागा होणार नाही. तर आपण जाऊ. पंप वावरातच ठेवला बरं, बाबा घेऊन येईन मग नंतर. तर आता आम्ही रोडवर चाललो. जी दादी बसली आता, तर बाबा गाडी चालू राहील. तर आता आम्ही चाललो आपल्या घरी. तर चला, हा रस्ता होय. मी आलो आणि बाबा पण आले. बुवा आता मी थकलो खूप. तर आई कपत होत आहे, तनु कुठे गेली? भवानीपाशी गेली आहे ना ते. तर आता आलो बा. दादा जय काय करताय? तिट्या माया झोपते नुसतं, म्हणतो ना त्याला काले म्हणून त्याची आंघोळ करून देईल का नुसतं झोपतोय बैतडवानाचा. तर आंघोळ करून घेतो मी. आत्ता आंघोळ केली आणि साडेतीन झाली. तर थोडी झोप घेऊन घेतो. जेवण वगैरे केलं मी तर थोडं झोप घेऊन घेतो, कारण की थकल्यासारखं वाटत आहे, तेवढा मोठा फवारा मारला तर. तर मी झोप घेतो, नंतर भेटू आपण.